आहे. आपण सर्वांनी महाराजांच्या चरणांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत आणि लगेचच श्रीमद् भगवद्गीता पारायण सामुदायिक पारायण सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. आचार्य हरिभक्त पारायण प्रल्हाद शास्त्री महाराज यांच्या शुभ हस्ते गणेशाचं पूजन होत आहे. गणेशाचं पूजन झाल्यानंतर महाराज मंडपामध्ये येतील, त्यावेळी आपण त्यांच्या चरणांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं मनपूर्वक स्वागत करणार आहोत. महाराजांना विनंती करतोय, आपण मंडपामध्ये यायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरू वामनबाबा गौशाळेचे परमाध्यक्ष आचार्य प्रल्हाद शास्त्री महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली श्रीमद भगवद्गीता सामुदायिक.